नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यापुढे श्रीरामांची पूजा घरी कशी करावी आणि श्रीरामांच्या अभिषेकाचा शुभ मुहूर्त. तर श्रीरामांची पूजा कशी करावी? सोमवार बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येतील राम मंदिराच्या गर्भगृहात श्रीरामांच्या पूजेचे अभिषेक होत आहे. त्यानिमित्ताने अयोध्येला जाऊन या कार्यक्रमात सहभागी होणे सर्वांना शक्य नाही. अशा परिस्थितीत घरी पूजा करून तुम्ही प्रभू श्रीरामांच्या आशीर्वादाचे पात्र बनू शकता. प्रत्येक घरावर ध्वजारोहण करून श्रीरामांची पूजा व आरती करण्यात येणार आहे. सकाळी प्रभात फेरी आणि दुपारी पूजा, भजन कीर्तन झाल्यानंतर रात्री प्रत्येक घरात दिवाळी साजरी होणार आहे. घरी भगवान श्रीरामांची पूजा कशी करावी हे जाणून घ्या. सोपी पद्धत आहे. देवघरातील सगळ्या देवांची पूजा करावी. सगळ्यांकडे फोटो असेलच, पण कोणाकडे श्रीरामांचा फोटो नसेल तर आपल्याला जो अक्षतांसोबत फोटो दिला आहे त्या फोटोची देखील पूजा करू शकता. श्रीरामांच्या पूजेची पद्धत. नंबर एक, पूजेमध्ये पवित्रता आणि सात्विकतेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी सकाळी स्नान करून ध्यान करून भक्ताने श्रीरामांचे स्मरण करून देवाची पूजा करावी. नंबर दोन, लाल किंवा पिवळे कापड चौरंगावर अंथरावे. श्रीरामांची मूर्ती किंवा फोटो चौरंगावर ठेवावा. मूर्तीला अंघोळ घालावी आणि फोटो असल्यास ते पूर्णपणे स्वच्छ करून पाणी शिंपडावे. पंचामृत शिंपडून विधिपूर्वक पूजा करावी. नंबर तीन, पूजेच्या वेळी देवांसमोर धूप आणि दिवे लावावेत, म्हणजे घरातील वातावरण शुद्ध होते आणि मन देखील प्रसन्न होते. नंबर चार, नंतर श्रीरामांच्या कपाळावर गंध, हळद, कुंकू, चंदन लावून अक्षता वाहावेत. त्यानंतर त्यांना हार आणि फुले अर्पण करावी. पूजेच्या वेळी अनामिकाने म्हणजेच करंगळीच्या बाजूच्या बोटाने लावावे. नंबर पाच, पूजा केल्यानंतर प्रसाद किंवा नैवेद्य अर्पण करावे. लक्षात ठेवा, नैवेद्यात काहीतरी गोडाचे करावे. नैवेद्यावर तुळशीचे पान ठेवले जाते. नंबर सहा, शेवटी आरती करून आणि प्रसाद देऊन पूजेची सांगता होते. प्रसादात पंजिरी प्रसाद आणि पंचामृत अवश्य समाविष्ट करावे. घरी पूजा करण्याचे नियम. नंबर एक, घराच्या ईशान्य कोपऱ्यातच पूजा करावी. पूजेच्या वेळी आपले तोंड ईशान्य, पूर्व किंवा उत्तरेकडे असावे. नंबर दोन, पूजेसाठी योग्य वेळ पाहूनच पूजा करावी. नंबर तीन, पूजेच्या वेळी पंचदेवाची स्थापना अवश्य करावी. सूर्यदेव, श्री गणेश, दुर्गा, शिव आणि विष्णू यांना पंचदेव म्हटले आहे. नंबर चार, पूजेच्या वेळी सर्वांनी एकत्र येऊन पूजा करावी. पूजा करताना कोणताही आवाज करू नका.
नंबर पाच, पूजा केल्यानंतर श्रीरामांना छान प्रार्थना करावी. नंतर श्रीराम रक्षा म्हणावी, नामजप करावा. घरात छान प्रसन्न वातावरण निर्माण करावे. धार्मिक मान्यतेनुसार घरी श्रीरामांची विधिवत पूजा केल्याने साधकाला प्रभू श्रीराम, माता सीता तसेच श्री हनुमान यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. त्यामुळे त्याची सर्व कामे पूर्ण होऊ लागतात आणि साधकाच्या घरात आणि कुटुंबात सुखसमृद्धी नांदते. चला तर मग पुन्हा एकदा दिवाळी साजरी करूयात. तर आता बघूयात बावीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या या विशेष शुभ मुहूर्ताबद्दल काही खास गोष्टी जाणून घेऊया. प्रभू श्रीरामांच्या अभिषेकाची वेळ बारा वाजून एकोणतीस मिनिट आठ सेकंद ते बारा वाजून तीस मिनिट बत्तीस सेकंद असेल. हा मुहूर्त फक्त चौऱ्याऐंशी सेकंदाचाच असेल. त्यामुळे आपल्याला ह्याच मुहूर्तावर श्रीरामांच्या फोटोवर व सगळ्या देवांवर अक्षदा व्हायच्या आहेत. या दिवसाचे वैशिष्ट्य म्हणजे सूर्यदेव उत्तरायणात असतील. हीच एक चांगली वेळ आहे. महाभारतात अशीही एक घटना आहे की उत्तरायणात सूर्यदेव गेल्यानंतर भीष्म पितामहांनी आपला प्राणत्याग केला होता. उत्तरायणात आपल्या प्राणाची आहुती देऊन भीष्म पितामहांना मोक्ष प्राप्त झाला आणि ते भगवंताच्या चरणी विलीन झाले. या दिवशी मुहूर्ताच्या वेळी मेष राशी असेल, मृगशिरा नक्षत्र असेल आणि इंद्रयोग असेल. याशिवाय अभिजित मुहूर्त असणार आहे, जो स्वतःच एक स्वयंभू मुहूर्त आहे. कोणाला कोणत्याही कामासाठी कोणताही मुहूर्त सापडत नसेल तर अभिजित मुहूर्ताचाही वापर केला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्कीच सांगा आणि हो, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आर डी स्टोरीजला सबस्क्राईब करा.